Johnny, Johnny, yes Papa. Ellie sugar no Papa. A B C D E F G H I J K L M N P. गाडी एली गाडी आली झूम झूम झूम.
तू पप्पाच्या का मम्मीच्या बेटा?
पप्पाच्या मम्मीच्या.
Good boy.
पाय धुवायचे, तोंड धुवायच्या, कपडे पुसायच्या, आंघोळ करायच्या.
सरप्राईज.
अरे पप्पा सुट्टी आहे रे. मम्मी पप्पा मी आई माझी आलू दीदी, उलटची आई, आलू दीदीच्या मम्मी, माझी आई, बाबा एरोप्लेन मध्ये जाऊ.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आज विषय असा झाला होता की प्रतिभा अचानक बोलते की वेदांत काहीच अभ्यास करत नाही, वेदांत स्कूलला जायला पण रडतो.
तो
असं करणार तू? स्कूलला जाताना रडतो तू?
सॉरी पप्पा, आता बी नाही रडणार.
पक्का?
हा.
तू गुड बॉय आहे आणि तुला एबीसीडी पण येत नाही काय?
हा. हा.
हा
हा येते.
पक्का येते तुला एबीसीडी?
हा.
तर स्कूलला डेली गेल्यावर एबीसीडी काय सगळे येणार त्याला, पोएम वगैरे सगळे येणार.
एबीसीडी येते तुला बोलता?
हा.
बोलून दाखव.
A B C D E F G H I J K L M N P L M N P Q L T U V W N Y Z.
Good boy, good boy. वेदांतला ABCD येते. उद्या वेदांतचा एक्झाम आहे, इंग्लिशचा पेपर आहे आणि वेदांतला जॉनी जॉनी पण नाही.
येते.
काय
Johnny Johnny
नाही?
Johnny Johnny yes Papa. Ellie sugar no Papa. Thirty nine no Papa. Obey mom. Ha ha ha.
Good boy.
अजून कोणती पोएम येते?
आणि वेदांतला वन टू पण नाही बोलता येत.
येते.
नाही दाखव बोलून.
हा. One one two three five five six seven eight nine ten.
Good boy, good boy. आणि वेदांत माझ्याकडून खेळणे मागतो, टॉईज मागतो, एवढे मोठे मोठे टॉईज मागतो वेदांत माझ्याकडून. मी कसं देणार त्याला? आणि वेदांतला एरोप्लेनमध्ये पण बसायचं आहे.
मग तो अभ्यास अभ्यास करणार त्याच्यासाठी.
बोल आता,
स्टडी पण इम्पॉर्टंट आहे
एरोप्लेनमध्ये बसायचं ना तुला?
हा.
वेदांत.
मग मी कसं बसवणार बेटा तुला एरोप्लेनमध्ये?
पप्पा भेजे हाय.
नाही आहे.
येतच आहे ना कपाटमध्ये.
किती आहे
खूप पाहिजे.
एवढे पैसे पप्पा कडे?
हा.
मग तुला एरोप्लेनमध्ये बसायचंय आणि हेलिकॉप्टरमध्ये?
हा. नाही.
तू तर बोलला मला हेलिकॉप्टरमध्ये बसायचंय, मी एरोप्लेनमध्ये बसणार. मग
म्हणजे एरोप्लेन मध्ये.
एरोप्लेन मध्ये एरोप्लेन मध्ये जास्त माणसं बसतात का हेलिकॉप्टर मध्ये बेटा?
एरोप्लेन मध्ये.
कसं काय?
बच्चाच.
हेलिकॉप्टर मध्ये पण बसतात ना बेटा?
मग एरोप्लेन मध्ये तीन टका असते.
आणि हेलिकॉप्टर मध्ये?
तीन.
हेलिकॉप्टर मोठा आहे का विमान मोठा आहे बेटा? एरोप्लेन.
एरोप्लेन होत आहे पप्पा पीपल अप मम्मी आ
इथे साईडला सरक, साईडला सरक, पडशील बेटा. हा बोल.
मम्मी, पप्पा, मी, आई, माझी आलू दीदी, उलटची आई, आलू दीदीच्या मम्मी, माझी आई, बाबा एरोप्लेन मध्ये जाऊ.
आणि पप्पा?
पप्पा पण जाईल.
पप्पा बोलला तू?
हा.
गुड बॉय.
जाऊ दे, याला गोव्याला घेऊन जाऊ आपण एरोप्लेन.
गोव्याला जायचं बेटा तुला एरोप्लेनने बेटा?
सगळे जाऊ.
सगळे जाऊ पक्का?
हा. हा.
ओके. मग आता तुला पिचकारी पाहिजे ना मोठी बेटा?
पप्पा पिक्चर घेऊ आपण एरोप्लेन मध्ये जाऊ आणि सगळ्याला पिक्चर मारू.
हे ओरडणार बेटा तिकडे तुला. सगळ्यांना तू पाण्याने भिजवणार तर सगळे ओरडणार बेटा तुला. Bad manners.
ठीक आहे, मग आपण पिक्चर नको घेऊ. हा.
एरोप्लेन मध्ये नको ना घेऊ पिचकारी?
नाही.
ओके. मग आता होळी आल्यावर काय करणार तू बेटा?
पिक्चर घेईल. दिवाळी आली तर फटाका घ्यायला जाईल.
दिवाळी आल्यावर फटाके घेणार तू?
हा.
आणि होळी आल्यावर?
पिक्चरी.
हा, चल बाबा, तू सगळ्यांना भिजवशील बाबा. चल, सगळ्यांना भिजवणार तू?
हा.
पहिलं कोणाला भिजवणार वेदांत?
मम्मीला, पप्पाला, सुटबाईला, आलू दीदीला.
आणि
अरे वा वा वा.
आणि अगोदर होलीची शुभेच्छा नाही देणार तू सगळ्यांना?
हा.
मग दे शुभेच्छा आपल्या Family मेंबरला.
हाय हाय.
होळी अजून टाइम आहे.
तरी.
टाइम आहे पण ऍडव्हान्स मध्ये देऊ शकतो ना शुभेच्छा.
ऍक्च्युली होळीला अजून टाइम आहे, पण वेदांत लहान लहान मुलांच्या हातामध्ये पिचकारी बघतो आणि बोलतो होळी आली आम्हाला पिचकारी दे, मला पिचकारी दे घेऊन. तर वेदांत मला खूप दिवसापासून मागे लागलाय की मला पिचकारी पाहिजे आहे ना बेटा? मग पाहिजे तुला
हा.
पक्का?
हा.
अहो बाबांनी पिचकारी आणली तिला दोन मिनिटात त्यांनी बंदच करून टाकली.
बाबांनी आणली होती पिचकारी वेदांसाठी, तर वेदांनी दोन दिवसात त्या पिचकारीची वाट लावून टाकली आहे ना बेटा? तोडून टाकली ना तू?
हम्म.
का
मग ती तुटली होती.
तुटलेली होती?
हा.
वा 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 बेटा, तू तोडली पिचकारी. हा, खोटं बोलतोय तू.
नाही तर मी आप-
पडशील इकडे
पडशील बेटा. इथे या बेटा, ह्या साईडला या, या इथे बेटा, या बेटा.
ये बच्ची, पापा के पास बैठ.
ए, आ! काय मोबाईल पडला बेटा.
काय वेदांत?
या इथे या, या पप्पाकडे या, चल पप्पाकडे या, चला पप्पाकडे या.
ओ त्याला पोएम पण येते, गा गाडी आली गाडी आली झुक झुक झुक.
शान्या पोएम येते तुला आणि पप्पाला सांगत नाही तू? हं? कोणती पोएम येते?
गाडी एली गाडी आली चूक जू जू शिपी कशी भाजी करा कु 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 इंगेला दूध के फर भगल तिकिटाचे पैसे काला शन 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 सामाच्या बाबाचे दादा शन शन शन.
Very good boy.
very good रे बच्चा, Good boy आहे तू.
हा.
पप्पाचा का मम्मीचा बेटा?
पप्पाचा पप्पाचा.
पप्पाचा मम्मीचा ना बेटा?
हा.
हा, तू पप्पाचा का मम्मीचा बेटा?
पप्पाचा मम्मीचा.
Good boy, good boy. उम्मा देतो पप्पाला?
हा.
हम्म, हा मी पण घेतो ना उम्मा मला. हम्म, मम्मीला उम्मा दे,
हे वेदांत, एक गाणं बोल ना.
मम्मीला उम्मा देतो ना बेटा. Good boy, good boy.
मेरे को.
अरे वाह रे बच्चा, मेरा बच्चा बहुत हुशार है, है ना बेटा?
आणि आमचं
हा.
आणि आमचा बच्चा सकाळी उठल्यावर उठल्यावर मम्मीला बोलतो, good morning mamma, I love you
माझा वेदांत. हा बेटा,
हा.
mamma. विचारा त्याला.
कसा बोलतो तू?
Good morning mamma, good morning papa.
ओ, हे सगळं स्कूलमध्ये शिकवतात तुला बेटा?
हा.
अजून काय शिकवतात रे बेटा?
हात पाय धुवायचे, तोंड धुवायचा, कपड्यांनी पुसायचा, आंघोळ करायचा, स्कूल मध्ये जायचा.
व्हेरी गुड बॉय, स्मार्ट आहे माझा
अरे वा रे मेरा बच्चा, अरे मेरा गुड बॉय ना माझा
हा.
बच्चा.
गुड बॉय पप्पाचा.
मग तिथे बोलते आज होळी येईल, तिथे तिच्या तिच्या स्कूलमध्ये होळी येईल आता.
होली येईल आता. ओके, मग आता आपण झोपूया बेटा. मग आपण उद्या सकाळी स्कूलमध्ये जाणार आणि पप्पा तुला सरप्राईज देणार.
हा. हा.
चालेल?
हा.
तुला आवडतो ना सरप्राईज?
अरे पप्पा, आज सुट्टी आहे रे.
<laughs> आज नाही बेटा, उद्या उद्या उद्या, tomorrow tomorrow tomorrow.
<laughs> हा.
Okay okay, good night, take care, bye.
Bye bye, good night, teacher, bye.
Jai Hind, Jai Maharashtra.
Jai Maharashtra.
Jai Hind, Jai Maharashtra.
Okay.